नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता जे महाराष्ट्राचं जे अधिवेशन झालं ते एक महिना अधिवेशन हे महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चाललं आणि अर्थसंकल्पीय जे अधिवेशन चाललं त्या अंतर्गत महाराष्ट्राच्या जनतेला आता जे महाराष्ट्राची जे निवडणुका झाल्या त्या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला या सरकारकडून बऱ्याचशा काही अपेक्षा होत्या. आणि पहिली मुळात अशी गोष्ट होती की ही सरकार येईल की नाही येईल, कारण पहिले लोकांची तर पहिलेपासूनच नाराजी होती. कारण काय होती की लोकांच्या कोणत्याच प्रकारच्या जे काही जे कामं होते, जे बेरोजगारीचा प्रश्न होता, जो शेतकऱ्याचा जो प्रश्न होता, जो नोकरदाराचा पेन्शनचा जो प्रश्न होता, तोपर्यंत काही सरकारनं ते काही सोडवलेला नव्हता. परंतु त्याच्यानंतर जे परंतु लोकसभेचे इलेक्शन झाल्याच्या बादमध्ये पुन्हा जे विधानसभेचे जे निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये जे काही लाडक्या बहिणीचा ज्यावेळेस त्यांनी फार मोठा गवगवा केला आणि लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 रुपये देतो, अशा प्रकारे सरकार लाडक्या बहिणीच्या नावावर निवडून आली. आणि निवडून आल्याच्या नंतर मग आता जे महाराष्ट्राचं जे पहिलं अर्थसंकल्पीय जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये शेतकऱ्याला त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्या अपेक्षाचा भंग झाला. आणि त्याच्यानंतर जे मजूर आहे, मजुरासाठी त्या अधिवेशनामध्ये कोणतं काही ठेवलेलं नाही. त्याच्यानंतर जे नोकरदार आहेत, पेन्शनचा मुद्दा आहे, त्यांच्यासाठी काही सुद्धा त्यांनी ठेवलेलं नाही. आज जे बेरोजगारी आहे, महागाई आहे, या संदर्भात काही ठेवलेलं नाही. परंतु हे सगळे जे मुद्दे आहेत तर यांच्या आता त्यांनी सांगितले की बाबा आमच्या तिजोरीमध्ये खणखणाट आहे, आम्ही आमच्या तिजोरीमध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे नाहीत, म्हणून यावर्षी तरी काही शेतकऱ्याचं कर्जमाफी आम्ही करणार नाही, कारण आम्ही बघू पुढच्या वर्षी. असे पुढच्या पुढच्या वर्षी 2029पर्यंत लोकसभा आणि विधानसभेचे इलेक्शन येईपर्यंत हे यांच्या अशाच प्रकारचे ह्या भानगडी चालू ठेवणार आहेत ते. कारण का ठेवणार आहेत हे? कारण यांना कसं आहे की महाराष्ट्राचा जे आता वरच्या वरच्या सेंट्रलमध्ये दोन लोक, अमित शहाजी आणि नरेंद्र मोदीजी, हे दोन लोक सरकार चालवतात सेंट्रलमध्ये, म्हणजे केंद्र सरकार चालवताना हे दोनच लोक. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आले किंवा एक उपमुख्यमंत्री, पुन्हा मुख्यमंत्री, पुन्हा मुख्यमंत्री, पुन्हा उपमुख्यमंत्री, पुन्हा अजित पवारजी उपमुख्यमंत्री, पुन्हा वित्तमंत्री, म्हणजे अशा प्रकारची ही तीन माणसं पूर्ण महाराष्ट्राचं सरकार चालवतात. परंतु महाराष्ट्राच्या जनतेसाठी विचार करण्याचा त्यांच्याकडे कोणता टाईम नाही आहे, कारण त्यांच्याकडे जे मुद्दे आहेत तर महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष हे दुसरीकडं वळवण्यासाठी त्यांनी जे काय केलेलं आहे की आता मस्साजोगचे जे सरपंच आहेत त्यांचे जे हत्या प्रकरण झालं त्या ठिकाणी, त्यांच्यावर जो अन्याय झाला आणि तो अन्याय झाल्याच्या नंतर खरोखर त्यांना आता न्याय मिळेल की नाही हाही प्रश्नचिन्ह आहे. कारण कसं आहे की जे आता ती न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे, त्यांचे जे अन्याय झाला त्या सरपंचावर, तोही प्रश्नचिन्हच आहे की न्याय मिळेल की नाही मिळेल, कारण की ती व्यवस्थित त्यांनी त्या ठिकाणी तपास केला की नाही केला हाही प्रश्नचिन्हच आहे. परंतु कसं आहे की आता ते कोर्टामध्ये मामला आहे, त्याच्यामध्ये न्याय मिळेल ही अपेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला आहे. आणि त्याच्यामध्ये जे मस्साजोगच्या सरपंचाच्या अंतर्गतमध्ये जे महाराष्ट्राचं पूर्ण जे लक्ष, आता यांची 2-3 माणसं आहेत, जसं की लक्ष्मण हाके जी आहे, अंजली दमानिया जी आहे आणि त्याच्यानंतर सुरेश धस जी आहे, यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पूर्ण मीडिया ट्रायल केली आणि लोकांच्या मूळ प्रश्नाकडून दुसरीकडे त्यांचं लक्ष वेधित केलं. त्याच्यानंतर एक चित्रपट निघाला संभाजी महाराजांचा, आणि संभाजी महाराजांचा चित्रपट निघाल्याच्या नंतर संभाजी महाराजांवर ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं जे वातावरण निर्मिती केली की संभाजी महाराजांची हत्या ही औरंगजेबाने केली आणि मग त्याच्या कबरचा प्रश्न आला किंवा ही कबर आपण तोडून टाकायला पाहिजे, हटवून टाकायला पाहिजे, क्रूर राजा होता. आणि ते समाजवादी पार्टीचे जे आपले आमदार होते, तर त्या आमदारांनी सांगितले की बाबा तर उत्तम शासक होता. तर अशा प्रकारचं जे एक नवीन त्याच्यामध्ये पिल्लू सोडून द्यायचं आणि जे बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, याच्याकडे काही लक्ष ठेवायचं नाही. अहो ते 350-400 वर्ष झाले त्या औरंगजेबाला आणि ते औरंगजेब आता उकरून काढायचा, म्हणजे लोकांचं लक्ष दुसरीकडे विचलित करायचं. त्याच्यानंतर मग संभाजी महाराजांच्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांचं लक्ष दुसरीकडे केलं, औरंगजेबाकडे त्यांनी घेऊन गेलं. त्याच्यानंतर एक कॉमेडियन कामरानजी, आता त्या कामरानजीनं काय आहे ते सत्यता बोलला. अहो प्रत्येक माणसाला या देशामध्ये आपल्याला जे स्वतंत्रपणे आणि आपल्याला जी अभिव्यक्ती आहे की मी काही या स्वातंत्र्यामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे या देशाचं संविधान दिलेलं आहे की प्रत्येक माणसाला आपला विचार ठेवण्याची आज जी आहे ती ही स्वातंत्र्य आहे आणि हे स्वातंत्र्य असल्यामुळे प्रत्येक माणूस आपले विचार मांडू शकते. अहो काय साधीशी गोष्ट बोला, तो एक कॉमेडियन माणूस, त्यांनी काय सांगितलं, ठाण्याचा रिक्षावाला, दाढीवाला, याच्यामध्ये काय बोलला तो, कोण्या पक्षाच्या किंवा कोणाच्या एखाद्या नेत्याचं नाव घेतलं का? तो त्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं, त्यानं ते घेतलं. आणि घेतल्या घेतल्या मग आता मला सांगा, विधानसभेमध्ये तुम्हाला अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचे, त्याच्यानंतर बेरोजगाराचे प्रश्न मांडायचे, शैक्षणिक जे आहे ते शैक्षणिक प्रश्न मांडायचे आणि त्याच्यानंतर तुमचे जे नोकरदार वर्ग आहे जो परेशान आहे, जो जुनी पेन्शन मागते आणि त्यांचे बेहाल आहेत, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्यासुद्धा काही मागण्या आहेत, हे अशा बऱ्याच लोकांच्या ज्या सरकारकडे मागण्या आहेत त्या प्रलंबित आहेत. आणि एक त्या कामरांच्या कॉमेडीला घेऊन तुम्ही विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडता आणि गदारोळ करता. अरे वा अरे वा, अशी कशा प्रकारची सरकार आहे तुमची? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी घेऊन त्या विधानसभेमध्ये तुमच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा बट्ट्या गोळ करून आपलं गुंडाळायचा भाषा आणि आपलं चुपचाप बसायचं आणि नंतर मग अशा प्रकारची गोष्ट करायची. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ही जी आहे तर ही लोकांचं लक्ष दुसरीकडे विचलित करायचं. मग शेतकऱ्यांचं कर्जमाफीचा जो प्रश्न आता निर्माण झालेला होता तो गेलाच आता शेतकरी. पण त्या शेतकऱ्याचे हाल काय आहे की शेतकऱ्यांना वाटलं की ही सरकार जे आहे तर ही आता कर्जमाफी करणार आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी जे पुन्हा जे त्यांचं जे पीक कर्ज आहे किंवा बँकेचं जे कर्ज आहे हे भरण्यासाठी जे थांबलेले होते, तर त्यांनी असा विचार केला की आता शेतकरी 100% आपलं कर्जमाफी करणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्याजवळचे जे त्यांनी जे उत्पन्न त्यांना झालं होतं तिचे पैसे जमा केले होते, मग ते मुलीच्या लग्नाला, मुलाच्या शिक्षणाला आणि दुसऱ्या काही बी बियाण्याच्या कामाला अशा प्रकारचे त्यांनी पैसे खर्चून बसले ना ते. आता बँकेकडे त्यांना पैसे भरायचे ते कसे भरायचे? मग आता बँकेकडे सरकारच्या भरोश्यावर त्यांनी ते पैसे खर्चून बसले आणि मग आता बँकेकडे पैसे भरायचे, आता बँकेकडे पैसे त्यांनी पीक कर्ज भरल्याशिवाय त्यांना दुसरं पीक कर्ज मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारची त्या शेतकऱ्याची अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणजे आता त्या शेतकऱ्यांना करायचं काय? म्हणजे हे आता सांगा तुम्ही, महाराष्ट्रामध्ये पहिलेच तर आपण शेतकरी आत्महत्या करतात, आत्महत्या तुम्ही थांबवल्या का? आश्वासन दिले तुम्ही की आम्ही शेतकरी आहे, या महाराष्ट्रामधला या देशामधला जो शेतकरी आहे तो बिलकुल आत्महत्या करणार नाही आणि त्याच्या पूर्ण शेतकऱ्याला आम्ही संपूर्ण सहकार्य करू, अशा प्रकारचे आश्वासनं तुम्हीच दिलेले. मग आता कर्जमाफी करायला अहो तुम्हाला या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांचे 1600-1600 लाख कोटी रुपये तुम्हाला माफ करता येतात, परंतु तुम्हाला प्रोजेक्टसाठी किती रुपये खर्च करता येतात आणि त्या धारावीचा जो अडाणीचा प्रोजेक्ट आहे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला देऊन टाकता येते, मेट्रोचा प्रकल्प चालवता येते, बुलेट ट्रेनचा तुम्हाला पैसे देता येतात. अरे अशा प्रकारचे पैसे तुम्ही जे उधळपट्टी करता आणि जे वेस्ट म्हणजे वेस्ट पैसे तुम्ही जे उधळपट्टी करता तर ती उधळपट्टी थांबवायला पाहिजे ना. लाडक्या बहिणीला आमचा विरोध नाही आहे, परंतु प्रश्न कसा आहे की तुम्ही थांबवायला पाहिजे ना, त्यांना काम द्यायला पाहिजे ना. मग आता बेरोजगार लोक आहे, त्यांना काम नाही आहे. आज जो सुशिक्षित बेकार आहे तो आज जो आहे तो रस्त्यावर आता एक 10 जागा जर निघाल्या तर त्या 10 जागेसाठी 10 लाख फॉर्म यायला लागले आणि ते बिचारे उपाशी तापाशी रेल्वे स्टेशनवर पडतात, बस स्टँडवर पडतात, त्यांची कोणती अवस्था नाही, त्यांना खाण्याची व्यवस्था नाही. त्याच्यानंतर फॉर्म भरायला 1000-1,500 रुपये त्यांना खर्च लागते, त्यांना एक तो रोजगार नाही. अशा या बेरोजगाराच्या प्रश्नासाठी आपल्याकडे कोणतंही प्रकारचं साधन नाही आहे आणि आपण कोणत्याही प्रकारचं काही ठिकाणी त्या शिंदे सरकार करायला तयार नाही. आणि हे याचं कारण असं आहे की आपल्याला हे काही करायचं नाही, कारण आपण जे निवडून आलेले ते हे जनतेने निवडून दिलेलं नाही असं आपलं मत वाटते. कारण तुम जे निवडून आलेले आहे तर आता बऱ्याचशा ठिकाणी तर आपण बघितलेले की सोशल मीडियाला हो की टीव्हीवर हो किंवा पेपर प्रिंट मीडियाला हो, ज्या बातम्या आल्या की 48 लाख वोटिंग जे वाढलेलं आहे आणि 48 लाख वोटिंग जे वोटिंग मशीनमध्ये वाढलं त्याच्यामुळे आपण निवडून आलो की काय, असाही प्रश्न आपल्यासमोर निर्माण होते. मग जनतेने तुम्हाला खरोखरच कोल दिला की नाही दिला ही शंकेचा भाग आहे.
अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून तुम्हाला काय वाटतं की आम्ही निवडून तर कशाही प्रकारचं आम्ही येऊ शकतो, या वर्षीची या 5 वर्ष सरकार आम्ही कशी चालवायची चालवतो, विरोधी पक्ष आम्हाला नाही आहे आणि विरोधी पक्षाची आम्हाला काय ते आता तुम्हाला तर काही त्याची गरजच नाही, कारण विरोधी पक्ष राहिलेलाच नाही आहे. तर अशा प्रकारची महाराष्ट्राची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपण जे आहे ते एक जनसुरक्षा कायदा निर्माण केलेला आणलेला आहे आणि जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत पुन्हा तुम्ही ज्या अभिव्यक्ती आहे किंवा मोर्चे काढतील किंवा आपल्याला सरकारच्या विरोधात बोलतील किंवा सरकारला मागण्या करतील किंवा सरकारला धारेवर धरतील, तर त्याच्या विरोधात सुद्धा कायदा तुम्ही निर्माण केलेला आहे की लोकांना बोंब मारायचीच नाही, कर्जमाफी म्हणायचीच नाही, बेरोजगारी म्हणायचीच नाही, कोणत्या गोष्टी सरकारच्या विरोधात बोलायच्याच नाही. अशा प्रकारचं त्यांची जी सरकार आहे हे जनतेचे तोंड, बेरोजगाराचे तोंड, शेतकऱ्याचे तोंड दाबून टाकण्याचा, त्याचा गळा दाबून टाकण्याचा, तोंड दाबून टाकण्याचा प्रयत्न आता कायद्याच्या माध्यमातून तुम्ही करत आहात. ही अशा प्रकारची महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राची सरकार जर एवढ्या अपेक्षेने जर खरोखर जनतेने तुम्हाला निवडून दिलंच म्हणता तुम्ही की आम्हाला स्पष्ट बहुमत दिलेलं आहे आणि स्पष्ट बहुमत दिल्यामुळं आम्ही सरकारचे कामं करण्यासाठी बिलकुल तत्पर आहोत, अशा प्रकारचे आश्वासनं तुम्हीच देतात, तर मग शेतकऱ्याची कर्जमाफी करा ना, बेरोजगाराचा प्रश्न हटवा ना, नोकरदारांचं जे काय आहे ते त्यांची पेन्शनची मागणी आहे ती पूर्ण करा ना, अंगणवाडी सेविकेची जी काय मागणी असेल ती पूर्ण करा ना, ज्या ज्या काही आहे ते शैक्षणिक जे धोरण आहे ते व्यवस्थित राबवा ना. तर अशा प्रकारचं जे आहे ते हे सरकारनं राबवायला पाहिजे. पण सरकार त्याच्याकडे लक्ष न देता अशा वेगवेगळ्या कधी औरंगजेब काढायचं, कधी कोणतं काय काढायचं, कोणतं काय कामरान काढायचं आणि अशा प्रकारचं लोकांचं लक्ष केंद्रित करायचं आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला गोल गोल फिरवून आहे त्या परिस्थितीमध्ये जैसे ते परिस्थिती विकासाच्या कामानं ना बोंबाबोंब करायचं काहीच नाही, जसे ते परिस्थिती ठेवायची आणि लोकांना त्याच्यामध्ये गुंतवून ठेवायचं आणि आपलं बिनधास्त सरकार चालू द्यायचं. तर अशा प्रकारची महाराष्ट्राची जी ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर ही परिस्थितीला आळा घालण्यासाठी लोकांनी, जनतेने आवाज उठवा की नाही उठवा त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही कायदा घेऊन आलेले आहेत. आता होणारच आहे ते कायदा, आज झाला नाही तरी आता होणारच आहे की बुवा त्यांनी कोणी ओरडायचं नाही, बोलायचं नाही, अशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, मी काही पत्रकार वगैरे नाही किंवा मी पत्रकारिता करत नाही आणि मी कोणताही राजनीतिक विश्लेषक नाही आहे, कारण मी एक आम माणूस आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचं काम करतो, मी बी मजुरी करणारा माणूस आहे. आणि मी जे हे पोटतिडकीने जे बोलतो ते हे जे चटके ते माझ्या परिवाराला, माझ्या मुलाला किंवा माझ्या देशातल्या माणसाला किंवा मला स्वतः लागतात. आज माझ्या हातामध्ये काम नाही, एक रुपया मला मिळत नाहीये. आज आम्हाला चौकामध्ये उभं राहून त्या ठिकाणी तिथं रोजगार मागावा लागते आणि ते रोजगार मागण्यासाठी कधी लागते कधी लागत नाही, कधी आम्हाला अन्न मिळते मिळत नाही, अशी आमच्या देशातली परिस्थिती आहे. आणि आम्ही कधी कधी कितीतरी लोक हे उपाशी झोपतात, त्यांना काम मिळत नाही, अशा परिस्थितीचे. तर मी कोणती पत्रकारिता करत नाही किंवा मी काही कोणते राजनीतिक विश्लेषक नाही. मी एक आपल्यातला सामान्य माणूस म्हणून जे माझ्या मनाला वाटते, माझी जी अभिव्यक्ती आहे, मला जे सुचते, मी जसा काही कोणत्याही हार्वर्ड विद्यापीठामधून किंवा एखाद्या कॅम्ब्रिज विद्यापीठामधून किंवा मोठी फार डिग्री घेऊन आपल्यासमोर हे काही संभाषण करण्यासाठी आलेलो नाही. तो खरोखर जे आहे तर म्हणजे आपले जे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आहेत, जे शैक्षणिक प्रश्न आहेत की आमच्या मुलाला बाबा त्याची फीस भरायची आज आमच्यासमोर प्रश्न निर्माण झाले की एवढं महागडं शिक्षण करून ठेवलेलं आहे की आज आमच्या मुलाची आम्ही फीस भरू शकत नाही, त्याला ड्रेस घेऊ शकत नाही, त्याला बूट घेऊ शकत नाही आणि अशी परिस्थिती आमची निर्माण झालेली आहे. आज शेतीमध्ये काही उत्पन्न निघत नाही, आम्हाला पीक कर्ज सुद्धा मिळत नाही, बँकेत गेलं तर आम्हाला हाकलून देतात तिथं. आणि त्याच्यानंतर एखादा जर बँकेची आमच्या जर नोटीस आली तर आमच्या घराला येऊन ती चिटकवून इथं आम्हाला धमक्या देऊन जातात की तुला लवकर कर्ज भरणार, तुझ्यावर कारवाई करण्यात येईल, तुझ्या जप्ती करण्यात येईल. अशा प्रकारची आमची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि राहिलं तर बेरोजगारी तर आहे, त्याच्यानंतर नोकरीचा तर प्रश्न निर्माण म्हणजे कंत्राटी बेसवर लोक भरायले तर त्याच्या बी काही 2-2 महिने काही पगारी देत नाही तर. आणि आता तर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे कंपनीला आणि त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट काय दिलेला आहे की बाबा तुम्ही जा आणि तिकडं लेबर भरती करा. म्हणजे इथं समजा ग्रॅज्युएशन झालेला, डिप्लोमा झालेला आणि त्याच्यानंतर PhD झालेला अशा विद्यार्थ्याला कंत्राटी बेसवर एका फालतू कंपनीकडून, मी तर फालतूच कंपनी म्हणेल की जिथं बसलेले अंगठे छापे ज्यांना काही कळत नाही अशा माणसाच्या कंपनीला काम दिलं आणि त्या विद्यार्थ्याकडून लोक पैसे घेऊ घेऊ 50,000, 60,000, 70,000, 1 लाख, 2 लाख अशा प्रकारचे त्या विद्यार्थी त्या एजंटला पैसे देतात आणि पैसे देऊन त्याप्रमाणे त्यांना ती ऑर्डर देतात आणि ऑर्डर देऊन त्या कंपन्याचे म्हणजे जे आमचे ग्रॅज्युएशन झालेले पोरं, PhD झालेले, D.Ed, B.Ed, M.Ed झालेले पोरं आणि आज ते पोरं 10-10, 12-12 हजार रुपये महिन्यानं काम करायला लागलेले, तर त्याला पगार मिळतात की नाही मिळतात हेही प्रश्न नाही. बऱ्याचशा काय अशा ऑर्डर्स त्या कंपन्याकडून दिलेल्या आहेत. तर हाही बेरोजगारी सरकारनं या ठिकाणी जे सरकारी जागा आहेत, ज्या सरकारी जागा भरायच्या आहेत, शिक्षक भरती आहे, त्याच्यानंतर आरोग्याची भरती आहे, तर हे जे काही आहे ती ही त्वरित त्यांनी निर्माण केली पाहिजे. आणि आमचे जे सुशिक्षित बेकार पोरं आहेत, जे बेरोजगार पोरं आहेत, तर त्यांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आणि अशा प्रकारची व्यवस्था निर्माण करायला तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुम्ही लोकसेवक आहेत, हो लोकसेवक आहेत आम्ही आणि आम्ही लोकांच्या जनतेच्यासाठी बसलेले आहोत असं म्हणतात, तर ते वचनं पाळा आणि या महाराष्ट्रामध्ये पुन्हा जे जे आहे तर जे महाराष्ट्र ज्या प्रकारचे पहिला जो महाराष्ट्राचे म्हणजे ज्याला सुजलाम सुफलाम महाराष्ट्र होता त्याच प्रकारचा महाराष्ट्र निर्माण करून प्रत्येक बेरोजगाराला काम द्या आणि शैक्षणिक धोरण व्यवस्थित वापरा आणि शिक्षणाचा खर्च कमी करा, तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करा. अशा प्रकारचं आपण या महाराष्ट्राचं धोरण आखलं पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अशी न्याय मिळाली सरकार ही लोकांना वाटली पाहिजे. निव्वळ इकडच्या तिकडच्या गोष्टी, औरंगजेब, कामरान बिमरान काढून लोकांचं लक्ष अजिबात तुम्ही विचलित करू नका आणि मूळ प्रश्नावर येऊन ही जे आपले जे लोकांचे प्रश्न सोडवा. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण केला की लोकांना करा की त्यांना बा रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. ह्या अशा प्रकारचं काम आपण महाराष्ट्र सरकारनं केलं पाहिजे. म्हणून मी एक आम माणूस, एक सामान्य जनतेतला माणूस, पत्रकार नसताना माणूस, मी एक काम करणारा मजूर माणूस, ही गोष्ट माझ्या मनात आली म्हणून मी आपल्यासमोर या एपिसोडच्या माध्यमातून मांडत आहे. तरी हा माझा एपिसोड आपल्याला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.